हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज चाललेले आहे मी बालाजीला. तर तिरुपती बालाजीला जायचं आहे. आजचं आमचं रिझर्वेशन आहे. आज आहे 9 तारीख, 9 मार्च आहे. आणि आई अण्णाला मला पहिल्यांदाच न्यायचं होतं, म्हणजे की माझ्या आईला आणि वडिलांना तिरुपती बालाजीला. पण त्यांना अडचणी आल्या, त्याच्यामुळं मी आईला बालाजीला नेऊ शकत नाही. मला खूप वाईट वाटतंय की माझी खूप इच्छा होती, माझ्या आईला मला तिरुपती बालाजीचं दर्शन घडवायचं होतं. मी रिझर्वेशन पण केलं होतं, पैसे वगैरे सगळे भरले होते, पण मध्येच काही त्यांना वैयक्तिक प्रॉब्लेम आला, मला नाही सांगता यायचं. आणि मी खूप नाराज आहे, डिस्टर्ब आहे की आई माझ्याबरोबर येऊ शकत नाही. तर इकडे बघा आमची हिरोईन. तर दाजी, आम्ही आवरून निघालोय. आता आम्हाला ट्रेन आहे.
चला ना.
इकडे दाजी आहेत.
पप्पा, 6 वाजून 2 10 मिनिटं झाले.
तर चला, उशीर होतोय, आता आम्ही निघतोय आता. तर मला लय राग आलाय आईचा आणि अण्णाचा आले नाही म्हणून.
ये है मेरे ये है मेरे मम्मा का हीरो.
तर चला, बॅग आमचं बॅग वगैरे भरून झालेलं आहे.
बस चला.
इकडे पोरं
शेवटी हरभरा राहिले बरं मग.
जाऊ दे, नको.
सगळं हरभरा भरायचे. ए घ्यायचे बाबा हरभरे खायला काय नाही.
जळलाय.
इकडे बघा सगळं आवरलंय वगैरे किचन वरचं. आणि इकडे काय झालं, मी हरभरा खाण्यासाठी ठेवला होता, म्हणजे की भिजवलेला हरभरा,
पप्पा, नकली कुठे ठेवू?
ठेव कुठं तरी.
म्हटलं पोरांना टाइमपास म्हणून. तर हे बघा, हे दाजीने सगळं करपूनच ठेवलंय.
अरे ते घे. चांगलं असतं ते घे.
खतरंग तर नाही.
कर.
हं?
नकली नकली
घ्यायचं असतं तर घे.
घ्या की.
हे कुठं हे?
नकली. आम्ही चाललो आहे
तिरुपतीला. तर चला आमच्या बरोबर.
आणि ती मम्मी बघा माझी किती भारी दिसतीये. कमेंट मध्ये नक्कीच तिला सांगा. फ्रेंड नमस्कार, मी तुमच्या सर्वांची छोटी दिव्या. छोटी दिव्याची छोट्याशा ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता आम्ही चाललोय एका वेगळ्या ठिकाणी, जे ते ठिकाण मला जास्त माहीत नाहीये, पण हा माझ्या पप्पांना नक्कीच माहिती आहे. आणि आम्ही चाललोय आणि बघा इथं आमच्या पाड अशा बघतोय.
मोबाईल का तुझा? मोबाईल आहे.
आणि आमच्या एवढ्या मोठ्या बॅगा आहे की जणू काय आम्ही महिनाभर चाललोय. आणि माझ्या मम्मीने जॉकेट आणि मी पण जॉकेट घातले. सेम
चला.
मोठं वज घेऊन अंगापेक्षा भोंगा मोठा आहे ह्याचा.
नाही का एवढं सगळं
मम्मा कसं वाटतंय?
डबा त्या बॅगेत ठेव म्हणलं तुला ह्या बॅगेत.
केअर बॅग मध्ये बांधाय पाहिजे होतं. नाही निसत निसत नाही.
खाली नको ठेव, मातीत लागते तर.
ए मी अडकवते ती मागे दे. तिकीट काढा ना आम्हाला म्हणा. दे मी अडकवते, अडकवते ना द्या.
राहू चल.
नाही जमणार.
बस बाबा सोबत
बस बाबा बाबा बस इकडे. चिवताई चल.
पोरगी किती खाली असली.
तर स्टेशनला आलोय. ओम चाललाय, शिवताई आणि मी चाललेली आहे. आई नाही आली आहे ना ग?
काका पण नाही आले.
सगळ्यांनी रिझर्वेशन. अरे पळू नकोस रे, पडशील.
सगळ्यांनी ओम ओम पलीकडं पाहिजे, पलीकडे इकडं.
ओम नेहमीच का ऐकत नाही? स्पीड कशी वाढते? तू पळाल्याशिवाय वाढते का?
हळू हळू हळू.
सावकाश चल. हा.
हो हो, चॉकलेट पुढं बघ. मागचं मम्मी, मागचं कसलं भारी दिसते मम्मी.
हम्म.
या मग तिकडं नाही दिसणार.
नाही नाही, तिकडं बालाजी.
ए ओम, ये ओ पप्पा, ओम धरा की तुम्ही.
मग आहे की इथं तू. अहो बाबा, सगळी फुल झाली गाडी. ए, पुढं पळू नकोस, चल इथं जाऊ. चल बाळा, तू चल.
हा.
ओम चल.
ओम
जागाच नाही. ओम कुठे गेलाय?
लवकर जाऊ. मी म्हणते चष्मा कुठे गेला ना हरला आता पप्पा केस केस.
तर आता आम्ही पुन्हा स्टेशनला आलेलो आहे आणि गाडी खूप लेट आहे. लेट म्हणजे की गाडी किती वाजता आहे?
10 वाजता.
10 वाजता आहे आणि सध्या वाजलेले आहे 8:30, वाजायला पण 5 मिनिटं बाकी आहेत. तर आता आम्ही कुठंतरी एका ठिकाणी बसणार आहोत. इकडे सगळी आमची गँग आणि बहीण.
तर इथली तिकिटाला गर्दी लागली आहे प्रचंड.
तर बघा इकडे किती गर्दी.
वर गेला.
तर आता आम्ही पुन्हा स्टेशनला पोहोचलेलो आहे. घसरत आहे चप्पल. तर आम्ही पुन्हा स्टेशनला पोहोचलोय आता. बघू किती प्लॅटफॉर्म नंबरला गाडी लागलेली आहे. 10 वाजता गाडी आहे, आहे ना ग शिवताई? शिवताई किती दिवसात आली पुण्याला?
पुण्याला लय दिसत नाही.
इथं आहे का बसायला जागा? नाहीये ना. आता खाली चालल्यात परत इकडं. बसायला जागा होती ना इथं. कमाले. आता ही कुठं बापू आमचा ते चुंबारी का.